माझा प्रवास चालू केला. ज्यावेळेस स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या माध्यमातून मला आज जसं ह्या अंजलीताई आहेत तसं माझ्या अंजलीताई आहेत. आईनं फक्त जन्म दिला पण घडवण्याचं काम तिथून पुढे मला स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेने केले. आज माझ्यातले कौशल्य मला माहीत नव्हतं. आज माझ्यातले कौशल्य मला माहीत नसताना मी मार्केटला जिंकलं. का जिंकलं? का तर त्याचे काही एक गुणधर्म आहेत, त्याचे काही सूत्र आहेत. ते सूत्र प्रत्येक महिलेने आत्मसात केले पाहिजेत. आपण बाजार, मार्केट, मार्केट लिंकेज म्हणतो की अशा काही गोष्टी आहेत की आपण त्याच्यामध्ये वाहून जातो, पण ती गोष्ट खरी काय हे आपल्याला कळत नाही. मी 2016 पासून म्हणजे ट्रेनिंग घेऊन सेंद्रिय शेतीचा अवलंब केला. जी काही माझी पहिल्याची शेती होती त्या शेतीला बदलण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला कुटुंबातून सुद्धा विरोध झाला, शेजाऱ्यांमधून विरोध झाला, गावातून विरोध झाला. हार मानली नाही, एक जिद्द होती पुढे चालण्याची. कारण मला निश्चित वाटायचं की आपण एक दिवस काही ना काही नाविन्यपूर्ण बदल घडवून आणू, आपण लोकांमध्ये ही भावना निर्माण करू की नाही आज माझी तुम्हाला गरज आहे किंवा तुम्हाला माझी गरज आहे. कारण कसं एका हाताने टाळी वाजते का? नाही वाजत. टाळी वाजण्यासाठी दोन हात नेहमी लागतात. एक हात तुम्हाला सांगते मदतीचा लागतो आणि एक हात कष्टाचा लागतो. माझ्याकडे कष्ट करण्याची ताकद होती पण मदतीची अपेक्षा होती मला. त्याच पद्धतीनं मी प्रवास चालू केला, सेंद्रिय शेतीचा अवलंब केला. आणि लोकांना बघा, जे गोष्ट चांगल्याने भेटत नाही तिथं कुठंतरी थोडंफार बोट वाकडं करावं लागते म्हणते, बरोबर आहे ना? आपणच म्हणतो की सीधी उंगली से घी नहीं निकलता है तो उंगली टेढ़ी करनी पडते. मीही तसंच केलं. आज सेंद्रिय शेती करत असताना लोकांना आज त्याची जी चव सरांनी म्हणले, मी सरांच्या गोष्टींचा खरंच आदर करते की तुम्ही लोकांना तोंडातून शब्दातून पटवून न देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या उत्पादनातून शेतकऱ्यांना, म्हणजे जे शेतकरी आहेत ते शहरी भागातील जे काही ग्राहक विक्रेते आहेत त्यांना तुम्ही पटवून दिलं पाहिजे. सर 2017ला एक कार्यक्रम झाला जिथे गोजमजी मुंडे होते, अमित देशमुख भैया साहेब होते व इतरत्र मान्यवर मंडळी होते, कलेक्टर सुद्धा होते जी श्रीकांत. तुम्ही ती चव लोकांना पटवून द्या. एक वेळेस खाल्ल्याच्या नंतर आपण कधीही बघा, एखाद्या आजीच्या हातची भाजी खाल्ली तर आपल्याला कायमस्वरूपी चव लागते. आज जर एखाद्या हॉटेलमधली भाजी खाल्ली तर कायमस्वरूपी चव लागते. ही चव तुम्ही त्यांच्या जिभेवर विरघळण्याचं काम करा. भले सुरुवातीला तुम्हाला भरभक्कम पैसा भेटणार नाही, उत्पन्न भेटणार नाही, तुमच्याकडे निगेटिव्ह गोष्टीने निगेटिव्ह दृष्टिकोनातून विचार केला जाईल, पण ज्या वेळेस ही चव त्यांच्या जिभेमधून आतमध्ये जाईल ते कधीच विसरणार नाही. त्यावेळेस ते तुम्हाला म्हणेल तेवढा पैसा द्यायला तयार होतील आणि फिरून तुमच्या दुकानापर्यंत येतील.
आज बघा, आज मी औशातील, माझं नाव आहे औशातली भाजीवाली म्हणलं की ओ मिरचीवाली का गई म्हणते, कारण आज आडत लाईनलाच मी पण मिरच्या विकल्यात, आडत लाईनलाच मी कारले विकलेले आहेत, सेंद्रिय पद्धतीचं भाजीपाला विकले. पण सरासरी आठवड्यातून 2 बाजारात जरी नाही गेले तरी माझं नाव निघते. का बरं निघते? कारण मार्केटला जिंकण्याची जी क्वालिटी म्हणजे जे कौशल्य मी वापरलेलं आहे, मला वाटते महिलांनी ते कौशल्य वापरावं. आणि त्याच गोष्टीचा सरासरी एक लई नाही पण 50% तरी तुम्हाला मार्केट जिंकण्यासाठी फायदा होणार आहे त्या गोष्टींचा. कारण प्रत्येक वेळेस पैसा म्हणजे एकमेव नाही. आज जसं की आपण मार्केटमधून मला ह्या गोष्टीचे माझं उत्पादन सेंद्रिय आहे, मला तिथे 70 रुपये भेटले पाहिजेत. ऑर्गॅनिकचा भाव 70 आहे, रासायनिकचा भाव 40 आहे. कसं देणार आहे तो त्यांना जर तुमची चवच माहीत नसेल तर? तुम्ही त्यांना चव मिळवून देण्याचं काम करा ना. आज तुम्ही प्युअर ऑर्गॅनिक पिकवतो, तुम्हाला खात्री आहे तर तुम्हाला डर कशाचा आहे? तुम्ही तो विश्वास दाखवा समोरच्या व्यक्तीला, विश्वास कळते समोरची व्यक्ती चेहरे.